आईच्या हातचं खरं गुपित म्हणजे प्रेम आणि त्या प्रेमाने बनवलेली ही भाजी एकदा केली की घर सुगंधित होईल. तर चला मग सुरू करूया आजची चविष्ट आणि पौष्टिक अंबाड्याची भाजी. नमस्कार, मी सोनम. Sonams Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पहा, ही आहे आपली अंबाड्याची भाजी. मी ती अगदी नीट करून घेतलेली आहे. अशी सुरुवात केली की पुढचं सगळं काम आपोआप सुंदर होतं. आता मी गॅसवर एक छोटंसं भांडं ठेवलं आहे. त्यात आपण पाणी घालून अंबाड्याची भाजी थोडी शिजवूया. भाजी शिजवत असताना एक लक्षात ठेवा, आंबाडा थेट परतला तर त्याचा आंबटपणा जास्त राहतो, पण थोडा शिजून घेतला की तो आंबटपणा छान संतुलित होतो आणि भाजीची चव अधिक मऊ आणि समृद्ध लागते. ही छोटीशी टीप लक्षात ठेवा, हीच खरी पारंपरिक पद्धत आहे. आता या भांड्यात पाणी घालूया आणि पाच मिनिटे झाकून ठेवूया. आंबाड्याची पाने मऊ होतात, रंग बदलतो आणि सुवास दरवळतो. हा सुवास म्हणजे आजीच्या स्वयंपाकाची आठवण. तर इथे पहा, पाच मिनिटांनंतर मी याच्यावरचं झाकण काढले. भाजी छान शिजली गेलेली आहे. आंबाड्याच्या भाजीत व्हिटॅमिन सी भरपूर असतं, यामुळे रक्त शुद्ध होतं, पचन सुधारतं. म्हणून ही भाजी म्हणजे चव आणि आरोग्याचं उत्तम कॉम्बिनेशन. तर भाजी आपली छान अशी शिजली आहे. भाजी शिजली की आपण आता ती निथळून घेऊया. भाजी निथळण्यासाठी मी इथे चाळण घेतली आहे. त्याच्या खाली एक भांडं ठेवलं आहे. आंबाड्याची भाजी त्यावर ओतली की खाली पाणी निघेल आणि चाळणीत राहतील मऊ पानं. आता मी ही भाजी दुसऱ्या एका भांड्यात घेते आणि त्यामध्ये पाणी घालून आपण ही एकदा धुवून घेऊया. म्हणजे जरी आंबटपणा राहिला असेल तर तो निघून जाईल. तर या भाजीमध्ये मी थंडच पाणी घातलेलं आहे, गरम काही घातलेलं नाही आहे. तर आपण आता ही भाजी धुवून घेऊया. एकदाच मी पाण्याने ही भाजी धुवून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता यातलं आपण पाणी काढून घेऊया. तुम्ही कोणत्या पद्धतीने भाजी बनवता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा व माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता हेही मला नक्की कमेंट करून सांगा. आता या निथळलेल्या आंबाड्याचे आपण मुटके बनवूया. असं मुटके करणे आपल्या आजीची पद्धत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी हातात भाजी घेऊन दोन्ही हाताने असे प्रेस करत आहे. भाजीचे मुटके म्हणजे जणू छोट्या प्रेमाच्या गाठी. प्रत्येक मुटक्यात एक घरगुती गोडवा लपलेला असतो. तुमची आजी पण अशी भाजी बनवायची का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. तर या पद्धतीने मी असे तीन मुटके बनवलेले आहेत. भाजीची एकच पेंडी असल्यामुळे छोटे छोटे तीनच असे मुटके झालेले आहेत. हे मुटके बघून वाटतात ना आत्ताच खावे. हो हो, जरा धीर धरा. चला आता फोडणी घालूया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे, तेल टाकले आहे आणि तो चटपट आवाज आला की लक्षात ठेवायचा स्वयंपाक सुरू झाला आहे. आता घालूया जिरे. जिरे छान तडतडले की आता घालूया मिरची. मिरची आपली छान भाजली की त्यामध्ये घालायची मीठ. तर मी इथे मीठ का लवकर घातले याचं पण कारण आहे, याने आपली भाजी होणार आहे एकदम टेस्टी. आता त्यात घालूया चेचलेला लसूण. सुवासाचा जादू. लसणाचं काम म्हणजे सर्दी खोकल्यांपासून संरक्षण आणि चवीचा तडका दोन्ही. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. जिरे म्हणजे पचनाचा औषध आणि चवीचा पाया, आणि मिरची तिखटपणातला तो मजेशीर झटका.
आणि मेन मीठ, चव पूर्ण करणारा छोटासा पण महत्त्वाचा घटक. आणि त्याचबरोबर घालूया अर्धा चमचा हळद, जी रंग आणि आरोग्य दोन्ही देते. हळद घातल्यानंतर पण आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया. आता टाकूया शेंगदाण्याचा मोठा कूट. हा कूट म्हणजे चवीचा गोडवा आणि आरोग्याचं सोनं. यामुळे भाजी घट्ट होते आणि शरीराला ऊर्जा मिळते. शेंगदाण्याचा कूट घालून पण आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया. तर ही सगळी सामग्री आपल्या घरच्या साध्या व चविष्ट भाजीसाठी पुरेशी आहे. आता घालूया भिजवलेली तुरीची डाळ. तर तुम्ही इथे हरभऱ्याची डाळ पण घालू शकता, मी तुरीची घातलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकता. ही डाळ म्हणजे प्रोटीनचा राजा, भाजीला टेक्स्चर आणि पौष्टिकता दोन्ही देते. छान असं परतून घेऊया हे आपण. परतत असताना एकसारखे आपण हे हलवून घेऊया, नाहीतर खालून करपू शकते. तर तुमच्या लक्षात एक आलं आहे का, ज्यावेळी आपण डाळ घातली त्यावेळी भरपूर तेल होते, पण जसजसं आपण हलवू तसतसं ह्यातलं तेल कमी झाले. आता त्यात घालूया भिजवलेली तांदळाची कणी. आजी नेहमी म्हणायची, तांदळाची कणी घातली की भाजीला जीव येतो. हे नीट परतल्यावर भाजीचा रंग आणखी खुलतो. तुम्ही आंबाड्याची भाजी बनवताना तांदळाची कणी घालता का? मला नक्की कमेंट करून सांगा. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. मी या पद्धतीने भाजी बनवली तेव्हा माझ्या घरात तर सर्वांना खूप आवडली, पण तुम्ही या पद्धतीने भाजी बनवल्यावर घरच्यांना आवडते की नाही ते मला कमेंट करून सांगा. पण एक लाईक द्यायला विसरू नका. आता शेवटी घालूया आपली स्टार सामग्री आंबाड्याची भाजी. भाजी हलवत असताना बघा तो रंग, ती चकाकी. आंबाडा शरीरासाठी अतिशय उपयोगी. त्यात व्हिटॅमिन सी आणि फायबर भरपूर असतं. मुलांसाठी तर हा हक्काचा पौष्टिक आहार आहे. ही भाजी खाल्ल्याने पचन सुधारतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. आता नीट हलवा म्हणजे मसाला आणि आंबाडे छान मिसळतील. भाजी हलवत असताना एक लक्षात ठेवा, ही फक्त स्वयंपाक नाही, ही आहे आपल्या चवीची कला. आंबाड्याचा नैसर्गिक आंबटपणा आता मस्त तयार झालाय. चवीचा समतोल राखण्यासाठी एक छोटासा गुळाचा तुकडा जरी घातला तरीही चालेल. तर इथे तुम्ही थोडं मीठ ॲडजस्ट करू शकता. सगळं नीट एकत्र करून आणखी दोन मिनिटे शिजवा. हीच ती पारंपरिक गोड आंबट तिखट चव. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया. झाकण ठेवा आणि मध्यम आचेवर शिजू द्या. पाणी घातल्यावर पण आपण हे व्यवस्थित असं आपण हलवून घेऊया. पाण्याचं प्रमाण पण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर ही भाजी मी कट केलेली नाही आहे, जशी आपण नीट केली त्याचप्रमाणे तशीच शिजवली. आपण ही कट केलेली नाही, तर तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही कट पण करू शकता. पण माझी आजी म्हणायची, आंबाड्याची पाने लांबडीच पाहिजे.
तर इथे पाहू शकता, भाजीवरलं मी झाकण काढलेलं आहे. भाजी पण छान अशी शिजलेली आहे, डाळ पण शिजलेली आहे, तांदूळ पण शिजलेले आहेत. तेल बाजूला दिसायला लागलं की समजायचं भाजी योग्य मार्गावर आली आहे. यावेळी तो आंबटपणा जाणवेल जो पोटाला सुख देतो. आणखीन पाच मिनिटे आपण ही परतून घेऊया आणि तयार होईल आपल्या आजीच्या हातची अस्सल आंबाड्याची भाजी. तर मैत्रिणींनो, ही होती आपल्या घरची आंबट गोड आंबाड्याची भाजी. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, Sonams Recipe चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरी आंबाड्याची भाजी कशी बनवतात. जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नव्या स्वादासोबत. तोपर्यंत धन्यवाद.